SANGLI जिल्ह्यात राष्ट्रवादीची वेट अँड वॉच भूमिका, नेत्यांचे मौन. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते संभ्रमात. लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे, चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. मात्र सुमनताई पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने तुर्तास वेट अँड वॉच असेच धोरण स्वीकारले. उमेदवारी काँग्रेस अथवा शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरेला मिळाली तरी तासगाव कवठे महांकाळमध्ये महाविकास आघाडीची भिस्त राष्ट्रवादीवर आहे. मात्र नेत्यांनी अद्याप मौन धारण केलेलं आहे. कार्यकर्ते संभ्रमात आहेत. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी मिरजेतील चंद्रहार पाटील कार्यक्रमात महाविकास आघाडीकडून लोकसभेसाठी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर केल्यानंतर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात भाजपचे प्रबळ विरोधक असणाऱ्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या गोटात अद्यापही शांतता आहे. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यापासून भाजपचे खासदार संजय पाटील यांच्या विरोधात काँग्रेसकडून विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशी अपेक्षा खासदार विरोधकांना आघाडीची भिस्त शरद पवार गटावर होती. या पार्श्वभूमीवर विशाल पाटलांकडून मोर्चे बांधणी देखील करण्यात आली होती. मात्र अनपेक्षितपणे चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून महाविकास आघाडीची उमेदवारी मिळवण्यात बाजी मारली. Bureau report, S B N Marathi, Sangli.